नमस्कार मित्रांनो, LagnanantarHoilachPrem या मालिकेचा आपण आजचा एपिसोड म्हणजेच 2 नोव्हेंबरचा भाग पाहणार आहोत. कालच्या भागात आपण पाहिलं की देशमुखांच्या घरात उटणं वगैरे लावून झाल्यावर ते डान्सची तयारी करत असतात आणि पिहू आणखी काही नवीन गेम्सची तयारी करत असते. आणि इकडे मानिनीची मैत्रीण सुनीता मात्र देशमुखांच्या घरात बॉम्ब फोडण्याच्या तयारीत असते, म्हणजेच त्यांचं घर उद्ध्वस्त करण्याच्या तयारीत. ती हॉटेलमधून पेनड्राईव्हमध्ये CCTV footage घेऊन निघालेली असते, ज्यामध्ये जीवा आणि काव्याचा पास्ट असतो. मग आता आपण आजचा भाग पाहूया प्रेक्षकांनो. चला तर मग सुरू करूया. हा भाग खूप इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो, तर हा भाग लास्टपर्यंत पहा. सुरुवातीला आपल्याला काव्या आणि पार्थचा सीन दाखवलाय, जिथे काव्या मस्तपैकी पैठणी साडी नेसून रेडी होत असते आणि गजरा वगैरे लावून ती अतिशय सुंदर दिसत असते. त्यात मस्तपैकी रोमॅन्टिक सॉन्ग चालू असते. का कळेना कोण त्या क्षणी अल्लड वाटे नवे, बंद जुळती है प्रीतीचे ला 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 ला. आणि मग मागून पार्थरावांची एंट्री होते आणि तो तिला पाहतच राहतो, कारण ती इतकी सुंदर आणि गोड दिसत असते. आणि इकडे मात्र दुसऱ्या रूममध्ये जीवा आपल्या केसांना रोलरने ताव देत असतो आणि केस सेट करत असतो. आणि तेवढ्यात मागून नंदिनीची निळ्या रंगाच्या पैठणीत एंट्री होते. तीसुद्धा इतकी सुंदर दिसत असते प्रेक्षकांनो की जीवाच्या हातातून रोलरच खाली पडतो तिला पाहून. आणि गाणं मात्र चालूच असते. एक मी एक तू, शब्द मी गीत तू, आकाश तू आभास तू, साऱ्यात तू, ला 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 ला. आणि हे दोन्ही जोडपे एकमेकांना लाजत लाजत आणि प्रेमाने एकमेकांकडे पाहतच बसलेले असतात. आणि मग पार्थ काव्याला म्हणतो, काव्या छान दिसताय तुम्ही. मग तर काव्या लाजून फक्त मान हलवते आणि जाऊ लागते. पण पार्थ म्हणतो, काव्या, आणि हात पुढे करतो. काव्याला तर काय कळतच नाही की हे काय करतायत म्हणून. मग पार्थ म्हणतो, शुभ दीपावली काव्या. शुभ दीपावली देशमुख, असं काव्यासुद्धा म्हणते. आणि इकडे पण जीवा नंदिनीला सुंदरतेची कॉम्प्लिमेंट देतो आणि ते एकमेकांना एक सोबतच हॅप्पी दिवाळी विशसुद्धा करतात आणि मग हसतातसुद्धा. या आनंदामध्ये आग लावायची तयारी मात्र इकडे सुनीता चांगलीच करत असते. हॉटेलमधली वेटर रश्मीला ती सुनीता पहिले तर हॅप्पी दिवाळी विश करते आणि म्हणते, अगं रश्मी, यावेळेचं दिवाळीचं कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट मिळालं की नाही तुला? मग रश्मी त्यांना बोलते की हो मॅडम, मिळालं आहे गिफ्ट तुमचं, खूप खूप thank you तुमचं. आणि ma'am, if you don't mind, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता. मग सुनीता तिला उत्तर देत म्हणते, मला माहिती आहे की तुला काय विचारायचं आहे ते. हे जे CCTV footage मिळवण्यासाठी एवढं मी का डेस्पिरेट होते, राईट ना? हाच प्रश्न पडला आहे ना तुला?
हो मॅम, असं रश्मी म्हणते. Because ma'am, कॅफेमध्ये काही संशयास्पद घडलं असेल तरच आपण CCTV footage देत असतो, म्हणून विचारते मॅम. मग सुनीता म्हणते, घडलं होतं रश्मी, संशयास्पदच घडलं होतं आणि ती गोष्ट मला सतत माझ्या डोक्यात खटकत होती. आणि मुळात जेव्हा गोष्ट माझ्या इगोवर येते ना, तेव्हा मी त्या गोष्टीच्या मुळापर्यंत जात असते आणि ते मूळ मला आता सापडलंय पण, यासाठी मी ही फुटेज घेतली. झाला आता तुझा डाऊट क्लिअर? हो मॅम, ठीक आहे. मला वाटलं दिवाळीमुळे कॅफेमध्ये गर्दी आहे ना, त्यामुळे तुम्ही खुश आहात की काय. आणि मॅम, तुम्ही कुठं चाललाय का? हो रश्मी, चालले मी एक ठिकाणी चांगले मस्त फटाके फोडायला. तिच्या डोक्यात मात्र डेंजर कोणता तरी प्लॅन चालू असतो प्रेक्षकांनो. पुढील ट्विस्ट खूप इंटरेस्टिंग असणार आहे प्रेक्षकांनो. इकडे मात्र पिहू तिचं आवरून रेडी झालेली असते आणि मानिनी मामींना म्हणते, काय गं मामी, किती वेळ लागतो यांना आवरायला? मग मानिनी म्हणते, अगं हो गं बाई, तुझ्या वहिनींना सुंदर दिसायचं असतं, छानसा मेकअप वगैरे करायचा असतो, मग टाईम तर लागणारच ना. मामी पण हो, मामांना का टाईम लागतोय बरं? अगं पिहू, त्यांना अर्जंट फॉरेन क्लायंट कॉल आला होता, त्यांची अर्जंट मीटिंग चालू आहे, तर ते नाही येऊ शकत आता. पिहू बेटा. पिहू मात्र खूप वैतागलेली असते आणि म्हणते, हो मामी, पण हे सर्व कधी येतील, या ना रे पटकन. मागे मात्र रम्या आणि तिची आई रेडी होऊन खाली आलेले असतात आणि मग चौघांची रॉयल एंट्री होते. काव्या तर मात्र नखरे दाखवत कमरेला साडीचा पदर खोचते आणि पार्थरावांना प्रेमाने धक्के द्यायला लागते आणि जीवा आणि काव्या पण सुरू होतात आणि डान्स सुरू होतो आणि गाणं मात्र स्टार्ट होतं. ही चाल दुरू तुरुड ती केस भुरू भुरू, डाव्या डोळ्यावर बट डळली, तुझी पाहून अदा मी झालोय फिदा, माझी कविता ही थोडी चुकली. मानिनी आणि पिहू मस्त यांचा डान्स पाहून डोलत असतात आणि रम्या आणि तिच्या आईला मात्र आगच लागलेली असते यांना पाहून. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सळसळली. आणि प्रेक्षकांनो, ह्या कडव्यावर काव्या रम्याकडे नागिनीसारखा हात करत तिला आणि तिच्या आईला सुद्धा डान्ससाठी आग्रह करते आणि मग मानिनी आणि पिहूसुद्धा डान्स करायला पुढे येतात आणि मग सर्व आनंदाने डान्स करायला सुरुवात करतात. देशमुख फॅमिलीची दिवाळी एकदम भारी चाललेली असते आणि मग डान्स संपतो. मानिनी मात्र खूप खुश झालेली असते आणि म्हणते, खूप छान डान्स केला तुम्ही चौघांनी, खरंच खूप सुंदर. मग नंदिनी म्हणते, हो हो, पण आई खूप प्रॅक्टिस केली आम्ही डान्सची, तेव्हा जाऊन जमलंय अहो एवढं सगळं. हो पण छान नाचला तर तुम्ही सगळे, खूप गोड, असं मानिनी त्यांना कॉम्प्लिमेंट देते.
मग पिहू खूप एक्सायटेड असते आणि म्हणते, आता चला आपण टेरेसवर जाऊया आणि मस्तपैकी फटाके वाजवूया. अय अय आत्ताच आपण डान्स केला आहे, थकले असतील सगळे, थोड्या वेळाने जाऊ आपण, असं पार्थीला म्हणतो. मग पिहू म्हणते, एवढंच नाचलास आणि लगेच थकला का? सगळे हसत असता आणि पटकन चला यार, मला फटाके फोडायचेत. मग नंदिनी म्हणते, अगं हो हो बाळा जाऊया आपण. पार्थराव काव्याला बोलतो, काव्या तुम्ही पण चला की. काव्या मात्र त्याला नकार देत असते आणि म्हणते, अहो नको, मी नाही येत, कारण मला ते फटाक्याच्या वासाने मळमळसारखं व्हायला लागतं आणि नेमकं काय होईल माहिती आहे का, त्या सर्व फटाके माझ्यावरच फोकस करतील. म्हणून तुम्ही एक काम करा, तुम्ही सर्व जा आणि मस्तपैकी एन्जॉय करा. काय पिहू, एन्जॉय करा तुम्ही, ओके? हो हो ओके वहिनी. आणि हो, मी काय करते, तुम्ही सर्व फटाके वाजवून यायच्या आत तुमच्यासाठी मस्तपैकी कडक चहा रेडी करून ठेवते. चला तर मग आता जावा लवकर तुम्ही आता. पिहू खूप एक्सायटेड आहे फटाके वाजवायला. आणि मग पिहू म्हणते, चला पटकन पटकन, आणि ते सगळे टेरेसवर जायला लागतात. इकडे मानिनी आणि काव्याच असतात आणि तेवढ्यात मानिनीची मैत्रीण सुनीताची एंट्री होते. काव्या सुनीता काकूंना पाहून एकदम गप्पच झालेली असते, कारण तिला माहीत असतं की सुनीता काकूंना माझा आणि जीवाचा पास्ट माहिती आहे, म्हणून ती घाबरलेली असते. ती मनातल्या मनात बोलत असते की जर जीवा यांच्या समोर आला तर अवघडच होईल सर्व. मग मानिनी सुनीताला दिवाळीच्या शुभेच्छा देऊ लागते आणि म्हणते, तुला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सुनीता. आणि मग सुनीतासुद्धा रिटर्न शुभेच्छा देत म्हणते, तुम्हा सर्वांना ही दिवाळी आनंदाची, सुख समृद्धीची आणि भरभराटीची जावो. आणि हो, मेन म्हणजे तुमच्या डोळ्यावरती लावलेली झापड आहे ना, ती निघून जावो, ही माझ्या देवाकडे कळकळीची मनापासून प्रार्थना आहे. हे ऐकून काव्याला मात्र चांगला झटका लागलेला असतो. काव्या, तुला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हो हो काकू, तुम्हाला सुद्धा, असं थोड्या वाकड्या शब्दात बोलत असते काव्या तिच्यासोबत. मग सुनीता म्हणते, काव्या आज तू तर खूप गोड दिसतेस ग, चेहरा किती जास्त खुललेला आहे तुझा, बघ बरं. आणि हे काय काव्या, तू मंगळसूत्र असं साडीच्या पदराआड का लपवून ठेवलंयस? असं बघ, आमच्यासारखं बाहेर काढायचं, कारण सगळ्यांना ठसठशीत कळलं पाहिजे ना की आपलं लग्न झालेलं आहे म्हणून. नाही का मानिनी, बरोबर नाही बोलली का मी? मग मानिनी तिला गप करायला म्हणते, अगं तू बस ना सुनीता, मी पाणी वगैरे आणते तुझ्यासाठी. मग मानिनी तिला पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जाते. काव्या खूप घाबरलेली असते आणि हळूच तिचं मंगळसूत्र पदराच्या बाहेर काढून ती नीट करते. सुनीता तिच्या मनात बोलत असते की हे बघ काव्या, आता तुझा खरा चेहरा आहे ना तो मानिनीच्या समोर उघडकीस आणणार म्हणजे आणणारच आणि तुला चांगला धडा शिकवणार. काव्या पण मनात विचार करत असते की ही सुनीता काकू आम्हा सर्वांना विष करायला नाही तर आमच्या आयुष्यात विष ढवळायला आली आहे. हिने जर आमचा पास्ट सगळ्यांसमोर उघडकीस केला तर काय होईल कोणास ठाऊक. आणि मग इकडे मात्र हे सर्व गच्चीवर फटाके फोडायला आलेले असतात.
आणि पिहू जीवाला म्हणते, हे बघा हा, आता यावर्षी सगळे फटाके मीच फोडणार आहे, कारण तुझं दरवर्षीचं असतं की पिहू बेटा हा फटाका असा फोड, तो फटाका तसा फोड, आणि असं करत करत सर्व फटाके तूच फोडून टाकतोस आणि सगळे हसायला लागतात. हसताय काय सर्व, खरंच फोडता तुम्ही फटाके. आणि हो, आता मी मोठी झाली हा, आणि आता मीच फोडणार सगळे फटाके, मला माहीत नाही हा बाकीचं काही. मग जीवा म्हणतो, अगं हो ग वेडाबाई, तूच फोड सगळे फटाके, बस खुश, तुम अब आगे बढो, हम तुम्हारे फटाके संभालते हैं. अरे देवा, या सगळ्या गडबडीत मी माझा मोबाईल तर खालीच विसरलो असं जीवा म्हणतो. मी आलोच घेऊन. मग नंदिनी म्हणते, अहो कशाला मोबाईल वगैरे, अरे बाई दिवाळी ही वर्षातून एकदाच येते, फोटो वगैरे नको काढायला का? मग पिहू म्हणते, हो हो फोटो तर झालेच पाहिजे ना, आणि जीवादादा रील पण खूप भारी शूट करतो. मग पार्थ त्याची मस्करी करत म्हणतो, हो हो खूप भारी शूट करतो हा रील, आणि देतो 8 महिन्यानं. मग जीवा त्याला म्हणतो, बरं बरं दादा, यावेळेस 7 महिन्यातच देईल. आणि मग सगळे हसायला लागतात. आणि मग जीवा मोबाईल आणायला खाली जाऊ लागतो. मानिनी इकडे सुनीताला पाणी वगैरे देत आणि म्हणते, अगं चल ना बाई, तू बस ना, आपण मस्तपैकी फराळ वगैरे करूया. मग सुनीता म्हणते, अगं नको बाई, पहिले शुगर इतकं वाढलंय ना, त्यामुळे नको काहीच. अगं बाई खूप टेस्टी झालेलं आहे फराळ, तू थोडं थोडं टेस्ट तर करून बघ. बरं बाई, मानिनी करते टेस्ट, तू तर काही माझं ऐकायचंच नाहीस, पण त्या अगोदर मी हे गोड देवापुढे ठेवून येते, कारण म्हणतात ना की कोणतं शुभकार्य करण्याअगोदर देवापुढं गोड ठेवलं जातं म्हणून. काव्याला मात्र चांगलाच झटका लागलेला असतो आणि काव्या तिला विचारते, कसलं शुभकार्य सुनीता काकू? मग सुनीता म्हणते, कळेलच तुला काव्या, घाई नको करूस, आलेच मी देवाकडे गोड ठेवून ये. आणि तेवढ्यात जीवा मोबाईल घ्यायला खाली येतो. जीवाला पाहून तर काव्या तर डेंजर घाबरलेली असते आणि जीवाला बोबडी वळत असते. काय शोधतोय का जीवा? अगं माझा फोन खालीच राहिलाय वाटतं, तोच घ्यायला आलोय, बाकी काही नाही. काव्या नुसतं सुनीताकडे पाहत असते की ती जीवाला पाहणार तर नाही ना. आणि गडबडीत काव्या जीवाला म्हणते, अहो तुम्ही एक काम करा ना, तुम्ही वर जा, मी तुमचा मोबाईल वर शोधून आणून देते. तेवढ्यात मानिनी तिथे येते. जीवा काव्याला बोलतो की एक मिनिट, माझा मोबाईल कुठं ठेवला आहे हे तुला कसं माहीत असणार? मग मानिनी म्हणते, अरे तुझा मोबाईल कुठं ठेवला आहे हे तुलासुद्धा माहीत नसतं आणि आम्हाला काही माहीत असणार बाळा. बरं बरं शोधतो मी, सॉरी, राहू द्या. आणि जीवा त्याचा मोबाईल सापडत असतो, पण त्याला काही मोबाईल मिळायचं नावच घेत नसतो. काव्या पण वेड्यासारखी जीवाचा मोबाईल शोधत असते. मानिनी म्हणते, अगं काव्या, ती त्याच्या फोनवर रिंग दे, मग कळेल कुठं आहे मोबाईल त्याचा. आणि मग काव्या रिंग देते. आणि काय सांगू प्रेक्षकांनो, जीवाचा मोबाईल देवघरातच पडलेला असतो आणि रिंग वाजू लागते.
सुनीता मात्र तिथं हात जोडून देवाला प्रार्थना करत असते आणि ती तेवढ्यात तो मोबाईल पाहते आणि उचलते सुद्धा. जीवा फोन घ्यायला जाणार तेवढ्यात काव्या पळत जाते आणि म्हणते, मीच आणते मोबाईल. आणि काव्या देवघरापाशी जाते आणि तेवढ्यात सुनीता मागे वळून फिरते. काव्या जीव्याच्या आड थांबते आणि सुनीताला दिसू देत नाही की जीवा आला आहे म्हणून आणि बोलते, काकू तुम्ही द्या ना मोबाईल आणि तुमची पूजा कंटिन्यू करा ना तुमची. मग सुनीता आपली पूजा करू लागते पुन्हा. जीवा मात्र मनात बडबडत असतो की ही काव्या अशी वेगळी का वागते, नेमकं काय झालं हिला? आणि काव्या पळत येते आणि जीवाला फोन देते आणि म्हणते, जा जा पटकन तुम्ही जा. जीवा जाऊ लागतो. तेवढ्यात मानिनी त्याला अडवते आणि म्हणते, अरे जीवा थांब ना, एवढ्या घाईत कुठं निघालाय? सुनीता काकू आली, त्यांना भेटून जा बरं. आणि सुनीताला हाका मारू लागते, ए सुनीता. आणि मग सुनीता तिची पूजा उरकून इकडे येणारच तेवढ्यात पिहूवरून जीवाला हाका मारते. मग जीवा म्हणतो, अगं आई पिहू नाही थांबणार ग एवढ्या वेळ, मी जातो पटकन. आणि तो वर निघून जातो. आणि मग सुनीता इकडे येते. भीतीमुळे काव्याचं काळीज मात्र बाहेर आलेलं असतं. सुनीता मानिनीला म्हणते, काय गं मनू, हाका मारली होतीस तू? अगं हो, जीवा आला होता, पण ते सर्व फटाके वाजवताय तर गेला वर तो. बर बर मानिनी, काहीही हरकत नाही, त्यांना एन्जॉय करू दे, मी तर इथे फक्त स्पेशली काव्याला भेटायला आले. आणि ते फराळ करत बसतात. जीवा वर येतो आणि नंदिनी त्याला म्हणते, अहो किती वेळ, आपल्या वस्तू नीट ठेवता येत नाही का तुम्हाला? मग पार्थ म्हणतो, बरं मग मी पण काव्याला वर घेऊन येतो भांडायला, कारण यांची इथे तर कॉम्पिटिशन लागले दोघा नवरा बायकोंची. आगळे सगळे हसत असतात. जीवा तिथे मागच थांबतो आणि विचार करत असतो की काव्या इतकं घाबरलेली का दिसत होती बरं. खाली विक्रम, मानिनी आणि सुनीता फराळ करायला बसलेले असतात. विक्रम सुनीताला विचारतो, तुझ्या घरी कोण कोण असतात बरं? मग सुनीता म्हणते, माझ्या घरी मी, माझा नवरा, माझा मुलगा विजय आणि त्याची बायको. यांना त्यांच्या बिझनेसमुळं वेळच नसतो आणि विजयला त्याची बायको आल्यापासून आमच्यासाठी वेळच निघत नाही. मग मानिनी तिला समजावत बोलते की हे बघ सुनीता, आता त्यांना समजून घ्यायचं, आता आपण सासूच्या भूमिकेत आलोय तर आपण कशा होतो हे विसरायचं आहे का? मग तेवढ्यात काव्या फराळ घेऊन येते आणि सुनीता तिला टोचून बोलते की पण हो, काही मुली अशा असतात ते घरात येतात आणि सगळं चित्रच बदलवून टाकतात. आणि हो, त्या मुली आपल्या आयुष्यात नुसता रंगच नाही भरत तर रंग उधळतात सुद्धा. असो, कारण काही गोष्टी नुसतं सांगून चालत नाही तर पुराव्यासोबत ते सिद्धसुद्धा करावे लागतात. हे ऐकून काव्याचं मात्र चेहऱ्यावरून रंगच उडालेला असतो. मग सुनीता काव्याला तिच्या शेजारी बसवत म्हणते, अगं बस इकडे, परत मग नंतर बसायला वेळ मिळणार नाही. मग विक्रम तिला प्रश्न करतो, म्हणजे बसायला मिळणार नाही म्हणजे? मग सुनीता म्हणते, अहो म्हणजे दिवाळीमुळे घरातल्या सुनांना किती धावपळ असते ना, म्हणून बोलले मी. आणि मेन म्हणजे तुमची काव्या खूप जास्त काम करते नाही का, असं बोलत सुनीता नुसतं काव्याकडे पाहतच बसलेली असते. आणि हा एपिसोड आणि रिव्ह्यू इथेच संपतो. आणि प्रेक्षकांनो, पुढील भाग हा खूप धमाकेदार असणार आहे. त्यात सुनीता काव्याला म्हणत असते की एवढं सगळं करूनसुद्धा तू त्या मुलाला समोर आणलं नाहीस आणि आता मी त्या मुलाला समोर आणणार आहे. आणि हो मानिनी, तुझ्या या गोड गोजेरी काव्याचा ज्या मुलासोबत अफेअर आहे ना, त्या मुलाचा व्हिडिओ मी या पेनड्राईव्हमध्ये आणलेला आहे. आणि आता तूच ठरव हे पाहून की कोण खोटं आहे आणि कोण खरं आहे ते. आणि प्रेक्षकांनो, आजसाठी एवढंच. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.